मित्रमैत्रिणींनो नमस्कार. पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाल्याच्या नंतर आपल्या सगळ्यांनाच हतबल झाल्यासारखं वाटलं. आपल्याला असं वाटलं आता आपण काय करू शकतो. काही लोकांनी हा काश्मीरींवर बहिष्कार टाकायचं ठरवलं, तर काही लोक Atul Kulkarनींसारखे लोक आहेत की ज्यांनी अशा प्रकारचा कुठलाही बहिष्कार न टाकता जम्मू काश्मीरमध्ये जायचं आवाहन केलं. आणि फक्त जायचं आवाहनच नाही केलं, तर ह्या माणसाने हल्ला होऊन एक आठवडा पण नाही झाला तर हे स्वतः पहलगाममध्ये गेले आणि तिथे जाऊन त्यांनी आपले काही फोटो शेअर केले. हे तुम्ही त्यांच्या सोशल मीडिया हँडलवर पाहिलेले फोटो असतील. इथे पहलगाम, I love Pahalgam असं लिहिलेलं आहे आणि तिथे ते आरामात बसलेले आहेत, निर्भयपणे बसलेले आहेत, शांततेने बसलेले आहे. कुठलीही भीती त्यांच्या मनामध्ये नाही आहे की इथे काहीतरी होईल का. तर अशा प्रकारे Atul Kulkarni यांनी खरंच खूप मोठं काम केलं. परंतु इतकं चांगलं काम करून, इतका चांगला संदेश देऊन की तुम्ही काश्मीरमध्ये या आणि आपण असं करूनच आतंकवाद्यांना हा संदेश देऊ शकतो की आम्ही घाबरणारे नाही आहे आणि आम्ही तुम्हाला कधीच घाबरणार नाही, असा संदेश देऊ पाहत होते. मात्र भारतातले आणि महाराष्ट्रातलेच काही लोक इतके कर्मदरिद्री आहेत की त्यांनी स्व Atul Kulkarni यांना अत्यंत घाणेरड्या भाषेमध्ये ट्रोल केलं, त्यांची आई काढली, हा माणूस आईला विकू शकतो, म्हणजे काही काही बोललेले आहेत. ते कोण आहेत आणि ते का असं बोलतायत हेही मी तुम्हाला सांगणार आहे आणि Atul कुलकर्णींनी जे केलं ते किती महत्त्वाचं आहे हेही मी तुम्हाला सांगणार आहे. तर हे बघा मित्रमैत्रिणींनो, आपल्यापैकी अनेकांना आता असं वाटत असेल की तिथे दहशतवादी हल्ला झाला तर आपण जायचं की नाही. बातम्या अशाही आहेत की पहलगाममध्ये, कारण की आता तिथे मोसम आहे, ही उन्हाळ्यामध्येच लोकं तिथे जातात कारण थंडी कमी असते, हा त्यांचा सीझन होता. तर आताची नव्वद टक्केपेक्षा जास्त बुकिंग लोकांनी कॅन्सल केलेल्या आहेत. अर्थातच कुणालाही भीती वाटेल, त्यामुळे लोकांनी बुकिंग कॅन्सल केलं की नाही बाबा आपण नाही जाणार तिथे, कशाला मरायला जायचं असं लोकांना वाटलं. मात्र Atul Kulkarni यांचं म्हणणं आहे की हे असं करून आपण दहशतवाद्यांना, आतंकवाद्यांना मदतच करत आहोत. कारण की हा जो आतंकी हमला झालेला आहे याच्यावरून काय लक्षात येतं की हे जे आतंकवादी आहेत यांची इच्छाच ही दिसते की या देशामध्ये हिंदू मुसलमान दंगेसदृश निर्मिती व्हावी, परिस्थिती निर्माण व्हावी, इथल्या लोकांनी काश्मीरवर बहिष्कार टाकावा, काश्मीरमध्ये येऊ नये आणि मग काश्मीरमध्ये लोक कमी आलेत, इथल्या लोकांची अर्थव्यवस्था खा खाली गेली की बरोबर काश्मीर त्यांना ताब्यात घेता येईल. आपल्यालाही माहिती आहे की भारत स्वतंत्र झाला तेव्हापासून पाकिस्तानला काश्मीर हवा आहे. ते काश्मीर आपण म्हणत असतो ना की काश्मीर हमारा है, दूध मांगो खीर देंगे, काश्मीर मांगो चीर देंगे, अशा प्रकारचे नारे तुम्ही ऐकले असतील. तर काश्मीर आम्ही तुम्हाला देणार नाही अशा प्रकारचा जज्बा हा भारतीयांमध्ये आहे. आणि पाकिस्तान म्हणतो की ते आम्हाला हवंय. आणि आता जो आतंकी हमला झालाय त्याच्यावरनं काय लक्षात येत आहे तर हे टुरिस्ट लोकांना टार्गेट केलं. त्यांना जर का फक्त हिंदूच धरून मारायचे असते तर एखाद्या मंदिरावरही करू शकले असते, कारण तिथे खूप जास्त संख्या असते.
परंतु त्यांनी टार्गेट केलंय ते म्हणजे इथल्या पर्यटकांना. आणि काय संदेश द्यायचा प्रयत्न केला, पर्यटकांना टार्गेट केलं म्हणजे इथून पुढे पर्यटकांना येऊ नका. आणि दुसरं म्हणजे हिंदू कोण आहे, मुस्लिम कोण आहे असं विचारलं ज्या लोकांना, त्याच्यामुळे बायकांनी घरी जाऊन संदेश द्यावा, बाहेर जाऊन देशभरामध्ये संदेश द्यावा की त्यांनी धर्म विचारला आणि त्यावरून मग काय तर हिंदू मुसलमान असं एक टेन्शन निर्माण व्हावं आणि मग हिंदू विरुद्ध मुसलमान असे एकमेकांच्या विरोधात उभे राहतील, इकडे भारतात झगडत राहतील, पर्यटक काश्मीरमध्ये येणार नाही, त्यामुळे काश्मीर पण रिकामा असेल आणि काय होईल तर पाकिस्तानला काश्मीरमध्ये आपल्या अजून काही ॲक्टिव्हिटीज करणं सोपं जाईल. अशा प्रकारचे मनसुबे या आतंकवाद्यांचे आहेत. हे गेले कितीतरी दिवसांपासून मी पेपरमध्ये वाचते आहे. तर ही अशी त्यांची इच्छा असताना आपण काश्मीरवर बहिष्कार टाकणं हे बरोबर नाही. कारण जर का सगळ्याच पर्यटकांनी ठरवलं की जायचं नाही तर काश्मीर रिकामा होईल आणि आपण तिथे काय म्हणूया, तिथल्या लोकांची अर्थव्यवस्था जी फक्त पर्यटकांवर अवलंबून आहे. काश्मीरमध्ये थोडीफार शेती होते, ते पण पाव थंडी नसताना, बाकीच्या वेळेला फक्त पर्यटकांवर. मग काही लोकांनी हॉटेल खोललेले आहे, काहींनी मेस, जेवणाची सोय, काही लोकांनी घोडे, खेचर, हे सगळे जी काही सर्व्हिस आहे हे देण्याचं काम काश्मीरी आज युवक करताना दिसतोय. आणि जर का पर्यटकांना टार्गेट केलं तर पर्यटक तिथे येणार नाही आणि त्यामुळे लोकांचा इन्कमच बंद होईल. आणि आता लोकांचा इन्कम बंद झाला आहे काश्मीरमधल्या, इन्कम कमी झाला, बंद झाला की मग पाकिस्तानला असं वाटतं की आम्ही कुठून तरी त्यांना पैसा पुरवू आणि आमच्या मनाने ते करतील. तर हीच त्यांची इच्छा आहे. यावेळेला देश म्हणून आपली जबाबदारी आहे की आपण काश्मीरला असं एकटं पडू देऊ नये. हाच संदेश Atul Kulkarni देऊ पाहत आहेत. कारण आपण एक देश आहोत. ह्या काश्मीरींना, ह्या सॉरी या आतंकवाद्यांना असं वाटतं की हा देश फुटावा, पण यावेळेला मला असं वाटतं की हा देश म्हणजे कुटुंब मानूया. आणि एका कुटुंबामध्ये जसे चार पाच भाऊ, दोन चार बहिणी असतात, ते एकमेकांशी भांडत असतात. बहिणीला वाटतं भावाला जास्त दिलं, भावाला वाटतं बहिणीला जास्त दिलं, एका भावाला वाटतं ह्याचं असं, दुसऱ्या कोणाचं ते प्रत्येकाचं काही ना काही सुरू असतं. ते असणारच आहे, कुठल्याही फॅमिलीमध्ये असतं, तसं भारतामध्ये आहे. आज जर का मग एका रिजनमध्ये घरातल्या आपल्या एका मोठ्या घराच्या एका कोपऱ्यामध्ये जर काही झालं तर आपल्या सगळ्यांची जबाबदारी असते त्या घरातल्या लोकांची की आपण एक राहूया आणि तरच आपण त्याला सामना करू शकू. जर हे घरातलेच लोक एकमेकांशी भांडत राहणार तर ते त्यांना अजून सोपं होईल ना घरामध्ये तुमच्या फोडाफोडी करून बाकीचं हे करणं. तर अशी ती गोष्ट आहे. आणि म्हणून मी पण तुम्हाला सांगते की येस, आपण काश्मीरमध्ये तुम्ही जर जाणार असाल, प्लॅन करणार असाल तर करा, सोडू नका, थांबवू नका. कारण की आता एकदा हमला झालाय तर सिक्युरिटी खूप वाढवली आहे. कारण सगळ्यांनी बोंबाबोंब केली, सरकारला नावं ठेवले, प्रश्न विचारले, सिक्युरिटी कुठं आहे, सिक्युरिटी कुठं आहे, आणि त्यामुळे आता सिक्युरिटी तिथे वाढवलेली आहे. त्यामुळे साधारणपणे असं वाटत नाही. आणि Atul Kulkarni ज्या पद्धतीने, ज्या निर्भयपणे तिथे गेलेले आहेत आणि अनेक लोक आहेत, म्हणजे फक्त Atul Kulkarni सोल होलसोल नाही आहे, त्या व्हिडिओमध्ये अनेकदा दिसते की बरेच पर्यटक आहेत, म्हणजे दहा टक्के आहेत, एरवी ते शंभर टक्के असायचे, दहा टक्के लोक आहेत की जे हिमतीने ज्यांनी ठरवलं की आपण घाबरणार नाही. महाराष्ट्रातून तर एक सरहद म्हणून एक खूप मोठा ग्रुपच गेलेला आहे मुद्दामून. त्यांचं काही प्लॅनिंग नव्हतं, पण हल्ला झाल्याच्या तिसऱ्याच दिवशी इथून तिकीट केलं आणि ते काश्मीरला गेले. का? कारण तिथल्या काश्मीरच्या लोकांना असं वाटू नये की भारताने आम्हाला एकटं सोडलं, आमच्यावर काय संकट काय आलं, भारताने एकटं सोडून दिलं. हे तसंच होतंय ना. आज भाजपला मानणारे हे जे काही अंधभक्त आहेत, I T सेलवाले आहेत, ते काय करतायत? काश्मीरींना शिव्या घालतायत, काश्मीरमध्ये जाऊ नका म्हणतायत, ते आतंकीच आहेत म्हणतायत. पण दुसरीकडून हमला झाल्याच्या नंतर वाचवणारे लोक कोण होते? ते काश्मीरी मुसलमानच होते. कितीतरी व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील तर ते लोक म्हणतायत की अहो हो, धर्म विचारून मारलंय घरातल्या लोकांना, मात्र आम्हाला वाचवणारे, आम्हाला एअरपोर्टपर्यंत सोडणारे, आम्हाला जेवू घालणारे, घरी नेणारे, दवाखान्यात नेणारे, विचारपूस करणारे, आमच्यासाठी रडणारे, हळहळणारे हे पण काश्मीरीच होते. आणि त्यामुळे काश्मीरी वाईट किंवा चांगलं असं आपण नाही ठरवू शकत. म्हणजे मी हे नाही म्हणते की सगळेच काश्मीरी चांगले, नाही. हे बघा, विकृती ह्या सगळीकडेच असतात. काश्मीरमध्ये असणार आहेत गुंड लोक, तिथेही असणार आहेत. महाराष्ट्रामध्ये नाही आहे का? बीड जिल्हा तर बदनाम आहे त्याच्यासाठी. पुण्यामध्ये पण कितीतरी कोयता गँग ॲक्टिव्ह आहेत. आणि बीड जिल्ह्यामध्ये मागच्या दोन चार महिन्यामध्ये जे काही झालेलं आहे तुम्हाला माहिती आहे. ते आतंकी नाही आहेत का? आतंकीच आहेत ते. किंवा प्रदीप कुरुलकर जो आर एस एसचा, त्या कुरुलकरने भारताची खुफिया माहिती, डिफेन्सची माहिती, जी सिक्युरिटी संबंधित माहिती पाकिस्तानला दिली. प्रूफ झालेला आहे हे बघा. तो काय पा काश्मीरी मुस्लिम होता का? किंवा हे बाकीचे लोक बघा ज्यांनी तुम्हाला इथे नावं दिसत असतील. प्रयागराज से लश्कर का संदिग्ध आतंकी सौरभ शुक्ला गिरफ्तार. सौरभ शुक्ला काश्मीरी मुसलमान आहे का? माधुरी गुप्ता पाक की जासूस काश्मीरी मुसलमान आहे का? किंवा राजीव शर्मा हा काश्मीरी मुसलमान आहे का? पत्रकार राजीव शर्मा चीनसाठी जासूसी करत होता. हे सगळे फोटो हे काश्मीरी मुसलमान आहेत का? नाही आहेत. मग म्हणून काय त्यांची जात, धर्म, त्यांचं आडनाव बघून त्यांना टार्गेट करून त्या सगळ्या त्या जातीच्या त्या धर्माच्या लोकांना बहिष्कार टाकणार का आपण? तर नाही, हा उपाय नसतो. तसं जर करतो म्हटलं ना तर मग भारताचा जर का इतिहास पाहिला तर अडीच हजार वर्ष खालच्या जातींवर वरच्या जाती ब्राह्मण आणि वरचे राजपूत असतील, मराठी असतील किंवा इतर जाती यांनी खूप अन्याय केलेले आहे. अडीच हजार वर्ष अन्याय केलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची फुल्यांची पुस्तकं वाचली की कळतात. मग ह्या जातीला सगळ्यांनी बहिष्कार करायचं ठरवलं, यांच्या दुकानात जायचं नाही म्हटलं, यांच्या घरी जायचं नाही म्हटलं तर जमेल का?
असं केल्याने देश धोक्यात येत असतो. आणि कोणत्या त्यांच्या जातीत त्यांच्या आडनावाचा चार लोक घाण निघाले म्हणून सगळे लोक तसे नसतात. त्यामुळे उपाय काय आहे, तो उपाय हाच आहे की आपण सगळ्यांनी एकत्र राहणं. आणि Atul Kulkarni ंनी ते केलं, दाखवून दिलं. फक्त फेसबुकवर पोस्ट लिहिणं, कविता लिहिणं, जा जा म्हणणं, त्याच्यापेक्षा मी जाऊन दाखवतो, याला हिंमत लागते. ह्याला लागतं आतमध्ये प्रचंड प्रेम त्या भूमीबद्दल, या देशाबद्दल प्रचंड प्रेम लागतं आणि ते आहे हे दिसतंय. आणि ह्या अशा इतक्या समजूतदार माणसाला ट्रोल करण्याचं काम महाराष्ट्रातलेच काही मूर्ख बायका करतायत. आता ही एक बघा पोस्ट, त्या काय शेफाली वैद्य का काय म्हणून आहे, अंधभक्तांच्या त्या हे आहेत गुरु, त्यांनी काय पोस्ट लिहिली माहिती आहे? गेला एखादा छोटा अभिनेता पहलगामला त्याचा अजेंडा चालवायला, तर तुम्ही कशाला आवाहन करता त्यांना, त्याच्या सत्सद विवेक बुद्धीला, असं म्हणते ही. त्यानंतर ती काय म्हणते, तिथल्या हॉटेलवाल्यांनी फुकट दिलं असेल, वरून पैसे दिले असतील म्हणून हे गेले असतील. म्हणजे यांचं म्हणणं आहे की हे स्वतःहून नाही गेले, त्यांना पैसे दिले असतील आणि फुकट राहायला दिलं असेल म्हणून गेले. ओके, तुम्ही एकीकडे म्हणता की काश्मीर सेफ नाही आहे, तिथे गेल्यावर जीव जाऊ शकतो. मग असा कोणता माणूस आहे की ज्याला हॉटेलवाल्यांनी फ्री हॉटेल दिलं म्हणून तिथे जाईल उघड्यावर? असा हॉटेलमधूनच फोटो काढले असते मग. हां, तिथे निवांत बसत आहेत ते, फोटो शेअर करतायत आणि ही बाई म्हणते फुकट दिलं असेल. इतक्या लिजेंडरी आणि इतक्या स बरंच लिजेंडरी ठीक आहे त्यांच्या कामाबद्दल, पण ते ज्या पद्धतीने बोलत आहेत किती ऑनेस्टी दिसते त्या माणसाच्या चेहऱ्यावरून, आणि त्यांना असं घाण बोलतात हे लोकं. पुढे ही बाई म्हणते हे लोकं पैशासाठी आपल्या आईलाही विकतील. अरे एक वैयक्तिक टीका केली ठीक होतं, आईला विकतील अशी भाषा, ही संस्कृती आहे तुमची की तुम्ही एखादा माणूस पहलगामला गेला आणि हिंदू मुस्लिम एकतेचा संदेश देताय, सगळ्यांनी या, काश्मीर आपलंच आहे म्हणताय, तुम्ही हे सांगताय. तुमची इच्छा आहे का की काश्मीर असा पाकिस्तान्यांसाठी सोडून द्यायचा, त्यांच्या हातात आयतं कोलीत द्यायचा? हे तुमची इच्छा असेल म्हणूनच ते तुम्ही असं बोलताय. आणि यांचं कसं आहे माहिती आहे का, त्या टेररिस्टांनी काय केलं त्याच्यावर सरकारला म्हणणं सिक्युरिटी का नव्हती किंवा इंटेलिजन्सला प्रश्न विचारणं हे तर सोडूनच द्या. ते काय करतात, जे लोक हे म्हणतील की नाही आपण सगळे मिळून राहूया, एकत्र राहूया, त्यांना टार्गेट करतात, त्यांना शिव्या देतात. त्यामुळे आज जे कोणी असा संदेश देणारे आहेत, Atul Kulkarni आहे, अवधूत गुप्ते आहे, त्यांनी पण चांगला संदेश दिलेला आहे. अजून काही लोक आहेत की जे तिथे जाणार आहेत, तिथून ते त्यांचे एपिसोड, व्हिडिओ, रील स्टार असतील, ते सगळ्यांनी असं ठरवलंय आणि हे करणं गरजेचं आहे, कारण तो आपला भाग आहे. तिथल्या लोकांना असं वाटायला नको की ह्यांनी आम्हाला सोडून दिलं. आणि मग त्यांच्या मनामध्ये जेव्हा येतं की भारतातले भारतातले म्हणजे अख्खा भारत जो आहे तो आम्हाला असा वाळीत टाकल्यासारखा करतो, असं त्यांच्या मनामध्ये आल्यावर त्यांना काय वाटेल की काय लोक आहेत हे, माझ्याच देशातले लोक आहेत की कुठल्या देशातले लोक आहेत, मग असा प्रश्न त्यांना पडू शकतो. आणि त्यामुळे आज गरजेचं आहे की आपले कुटुंब, आपल्या कुटुंबावर आलेलं हे संकट ते दूर करायचं असेल तर आपण सगळ्यांनी कुटुंब म्हणून एक राहिलं पाहिजे. आणि हे जे काही भारतात चालू आहे ना दंगे फस फसाद, त्या आतंकवाद्यांची इच्छाच होती की इकडं भारत हिंदू मुसलमानांमध्ये भांडत राहील आणि तिकडे आपण बाकीची कामं करून घेऊ. आणि तेच आता होताना दिसतंय, पण ते आपल्याला होऊ द्यायचं नाही आहे. त्यांचे सगळे मनसुबे हाणून पाडायचे आहे आणि त्यासाठी अतुल कुलकर्णींनी जे केलं तसंच आपल्याला करता येते का ते पहा. आणि तुम्ही जाण्याचं प्लॅन केलं असेल तर तुमचे तिकीट कॅन्सल करू नका, सिक्युरिटी वाढलेली आहे. अर्थात तुम्हाला खूपच भीती वाटत असेल तर मी काही फोर्स करणार नाही, परंतु येस, अतुल कुलकर्णींनी जे धाडस दाखवलं ते खरोखर आपल्याला दाखवता येतं का हे आपण पाहिलं पाहिजे. नसेल येत तर निदान त्यांचं कौतुक करणं, त्या गोष्टी शेअर करणं हे तर आपण नक्कीच केलं पाहिजे. तुम्हाला या सगळ्यांबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. थांबते, धन्यवाद.